नमस्कार गुंतवणूकदार मित्रांनो, jane street या कंपनीवरती सेबीनी, जी नॉन इंडियन कंपनी आहे, त्याच्यावरती ऑर्डर पास केलेली आहे आणि तात्पुरता बॅन आणलेला आहे. आता तो जो घोटाळा आहे, तो स जसा सर्व सर्व घोटाळे असतात, हा घोटाळासुद्धा झाल्यानंतर उघडकीस आलेला आहे. त्याच्याबद्दल आपण समजावून घेऊ. काय असतं मित्रांनो, on the day of expiry, एक्सपायरीला म्हणजे F N O, foreign future आणि ऑप्शन्स कॉन्ट्रॅक्ट मॅच्युअर होतात, अदर एक्सपायर होतात. त्या एक्सपायरीच्या दिवशी जे मोठे मोठे प्लेयर्स असतात त्यांचं लक्ष असतं याच्यावरती आणि त्यांचा व्हॉल्यूम पण असतो याच्यावरती. ते एक प्रकारे ह्या बँक निफ्टीच्या निफ्टीच्या मुवमेंटमधनं प्रचंड पैसे मिळवण्याचा प्रयत्न करतात. आता जेन स्ट्रीटने काय केलं आहे हे आपण थोडक्यात समजून घेऊ. त्यांनी कमीत कमी ते चार ते पाच एक्सपायरीच्या दिवशी सुरुवातीला जेव्हा काहीच मुवमेंट नसते, मार्केट शांत असतं, तेव्हा बँक निफ्टीमध्ये लक्ष देऊन बँक निफ्टीचे जे इंडेक्सचे स्टॉक्स आहेत ते कॅशमध्ये बाय केले आणि लाखो आणि करोडोच्या क्वांटिटीने. जेव्हा असे ते स्टॉक्स बाय करत होते, जेव्हा काही मुवमेंट नव्हती, तेव्हा अर्थातच कॉल आणि पुटच्या प्रीमियममध्ये काहीच जास्त मुवमेंट नव्हती आणि ते बऱ्यापैकी स्वस्त मिळत होते. त्याच वेळेला त्यांनी लाखो कॉल कॉन्ट्रॅक्ट्स बाय केली. कॉल कॉन्ट्रॅक्ट्स म्हणजे काय, जर बँक निफ्टी वरती गेली तर तुम्हाला प्रचंड पैसे मिळतील आणि पुट कॉन्ट्रॅक्ट्स म्हणजे काय, जर बँक निफ्टी खाली गेली तर तुम्हाला प्रचंड पैसे मिळतील. तर असे हे कॉल अँड पुट्स त्यांनी दोन्ही घेतले. एक ढोबळमानाने सांगतोय, जसे कॉल पुट घेतले त्यांनी आणि जसे कॅशमध्ये बँक निफ्टीचे इंडेक्सचे स्टॉक्स घेतले, तशी बँक निफ्टी एक्सपायरीला जबरदस्त मोमेंटून वरती जायला लागली. त्याचबरोबर त्यांचे कॉलचे जे प्रीमियम होते ते इन्फ्लेट झाले, वाढायला लागले आणि पुटचे पडायला लागले. ते इतके वाढल्यानंतर त्यांनी बँक निफ्टीच्या कॉलमध्ये जे त्यांनी विकत घेतले होते ते विकून त्यातनं प्रॉफिट बुक करायला सुरुवात केलं. आणि आता हा झाला पहिला टप्पा. दुसरा टप्पा काय होता, तर आता बँक निफ्टी पडली पाहिजे, कारण का त्यांनी पुट्स पण बाय केलेले आहेत. जर बँक निफ्टी पडली तरच त्यांना लाखो करोडो रुपये मिळणार.
त्यांनी जेव्हा बँक निफ्टीचे स्टॉक्स बाय केले होते, अचानक एक्सपायरी जेव्हा संपत असते अडीच तीनच्या सुमारास, त्यांनी बँक निफ्टीचे स्टॉक्स मार्केटमध्ये विकायला सुरुवात केली. जे त्यांनी कॅशमध्ये घेतले होते ते त्यांनी विकायला सुरुवात केली आणि इतका व्हॉल्यूम होता मित्रांनो, त्यावेळचे जर तुम्ही व्हॉल्यूम बघितलात तर शंभर कॉन्ट्रॅक्ट जी टोटल ट्रेड झाली होती त्यातले जवळजवळ पंचवीस टक्के कॉन्ट्रॅक्ट्स फक्त jane street या कंपनीची होती. इतका जबरदस्त व्हॉल्यूम होता. आता इतका व्हॉल्यूम असल्यामुळे साहजिकच त्यांच्यात ताकद होती, मनी मसल पॉवर होती, त्यामुळे ते बँक निफ्टीची डायरेक्शन ठरवू शकत होते. आणि तसंच झालं मित्रांनो, बँक निफ्टी कोसळायला लागली. जशी बँक निफ्टी कोसळली तसे त्यांनी जे पुट घेतले होते त्यातनं पैसे मिळायला सुरुवात झाली. आधी लक्षात ठेवा मित्रांनो, जेव्हा काही मुवमेंट नव्हती तेव्हा प्रीमियम नव्हतं तेव्हा कॉल्स घेतले होते आणि बँक निफ्टीचे स्टॉक्स घेतले होते, त्यामुळे बँक निफ्टी वरती जायला लागली. जशी बँक निफ्टी वरती जायला लागली आणि त्यांना चांगले पैसे लाखो करोडो रुपये मिळायला लागले तसे त्यांनी कॉल विकायला सुरुवात केली. त्याचबरोबर बँक निफ्टीचे जे स्टॉक्स होते, I C I C I bank, H D F C bank, state bank, जे काही बँक निफ्टीचे स्टॉक्स होते इंडेक्सचे जे ते त्यांनी घेतले होते ते सुद्धा धडाधड धडाधड ब्रॅकेट ऑर्डरनी विकायला सुरुवात केली. आता इतके लाखो करोडो कॉन्ट्रॅक्ट विकत असताना बँक निफ्टी पडली नसती तरच नवल आहे. मग बँक निफ्टी एक्सपायरीला पडायला लागली आणि पडायला लागल्यानंतर त्यांनी जे पुट्स घेतले होते त्यातनं ते त्यांनी प्रॉफिट बुकिंग करायला सुरुवात केली. असे त्यांनी जवळजवळ करोडो करोडो रुपये त्यांनी कमवलेले आहेत. सेबीनी त्यांना सांगितले आता इंटेरिम ऑर्डरमध्ये जवळजवळ साडेआठ करोड साडेआठ हजार करोड रुपये त्यांनी डिपॉझिट करावेत. पण jane street म्हणते आम्ही ह्या चॅलेंज करणार आहोत आणि ते करतीलच. पण मित्रांनो, मनी आणि मसल पॉवर हे करू शकतं, हे जेन स्ट्रीटनी परत एकदा साबित केलेलं आहे. सामान्य गुंतवणूकदार मित्रांनो, हे फक्त तुमच्या ज्ञानासाठी सांगितलेलं आहे. ह्याचा अर्थच फक्त असा आहे की फक्त तुम्ही ऐका आणि शिका, ह्याच्या भानगडीत पडू नका. पण लक्षात ठेवा, अशा मार्केटच्या वेड्यासारख्या मुवमेंटमध्ये तुम्ही जर कधी अडकलात, कारण तुमचे ॲडवायझर्स असतील, तुमचे मित्र असतील जे सांगतील मी सांगतोय हे वरती जाईल, हे मी सांगतोय हे खालती जाईल, ह्याच्यात पण धोका आहे. असा अनसॉलिसिटेड तुम्ही जर सल्ला घेतलात तर पैशाचं नुकसान व्हायची दाट शक्यता आहे. म्हणून ट्रेडिंग करू नका आणि तेच करताना आपण आपल्या गुंतवणूक सल्लागारा सल्लागाराचा सुद्धा सल्ला घ्या. धन्यवाद.